स्वामींची खूप सुंदर मूर्ती आणि त्या मूर्तीवर तुम्ही असं तुम्हाला तुमच्या घरात मूर्तीवर असं जर काही मुकुट हवं असेल तर असं तुम्हाला मिळतात. राजमुद्रा लफ्फा जो आहे तो हा इथे आहे आणि आपण बघू शकतो की किती सुंदर वाटतोय. तुम्हाला नऊवारीवर खूप सुंदर वाटेल. याचबरोबर याचे कानातले सुद्धा देण्यात आले, अगदी सोन्यासारखे दिसणारे, सेम सोन्याचे हार असे वाटणारे. जर तुम्हाला दागिने हवे असतील वरती सुद्धा सेम आहे तसं, तर ते सुद्धा ना इथे आहेत आणि ते पण स्वस्त मस्त रेंजमध्ये मिळतात.
बनारसी सिल्कवरती वगैरे पण हे रिच लुक खूप छान देतात किंवा कांजीवरम साडीवरती पण उठून दिसतात.
खूप छान देईल. हो, काय प्राइस असेल ह्याची? एवढी मोठी आणि एवढं छान स्वस्त मस्त रेंजमध्ये किती सुंदर अशी मूर्ती आहे आणि मला ही खूप आवडलेलं आहे.
हो,
हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी, मी दादरच्या कीर्तिकर मार्केटमध्ये आज जाणार आहे. कीर्तिकर मार्केटमध्ये मला एक असं सुवर्ण दुकान दिसलेलं ना, जिथे तुम्हाला सगळे सुंदर पारंपरिक मराठमोळे दागिने मिळतात. तर आता आपण हे दुकान बघणार आहोत. पण ह्या दुकानामागचं वैशिष्ट्य म्हणजे एकमेव कीर्तिकर मार्केटमध्ये असलेलं मराठमोळं काकांचं दुकान आहे. दुसरी गोष्ट, ह्या काकांचे कांदे बटाट्याचं दुकान होतं आणि त्यांची प्रगती होत होत ते आजपर्यंत 50 वर्ष जुनं दुकान आहे आणि आजपर्यंत ते सोन्याच्या दुकानापर्यंत पोहोचले, दागिन्यांच्या दुकानापर्यंत पोहोचलेले आहेत. आणि आपण त्यांचाच प्रवास आज बघणार आहोत. त्यांच्याकडे कोणते कोणते छान मराठमोळे पारंपरिक दागिने आहेत, याचबरोबर त्यांच्याकडे ना छान छान मूर्त्या सुद्धा मिळतात. देवीचे मुखवटे खूप सुंदर त्यांच्याकडे मिळतात. हे सगळं कलेक्शन आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. पण त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. पण जर तुम्हाला शिववैभव या शॉपमध्ये पोहोचायचं असेल तर कसं यायचंय, तर तुम्हाला सगळ्यात आधी कीर्तिकर मार्केटमध्ये यायचंय, जे आहे दादर वेस्टला. दादर वेस्टला तुम्ही आलात ना की कीर्तिकर मार्केटमध्ये यायचंय, दुसऱ्या गल्लीत जायचंय कीर्तिकर मार्केटच्या. सो माझ्या लेफ्ट हँड साईडला ना स्वातंत्र्यवीर सावरकर मंडळी जी दादरची प्रसिद्ध आहे ती आहे आणि अगदी अपोजिट साईडला ही कीर्तिकर मार्केटची दुसरी गल्ली, त्या दुसऱ्या गल्लीतून तुम्हाला आतमध्ये सरळ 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 जायचंय. आपण तिथे जाऊयात आणि शॉप नंबर 81 शिववैभव या दुकानाला भेट देऊयात. चला या, आपण बघूयात या. सो इथून सरळ सरळ आत जायचंय दुसऱ्या गल्लीतून. सो तुम्हाला असं पलक ब्युटी वगैरे शॉप दिसणार जाताना. सो सरळ जायचं आणि माझ्या लेफ्ट हँड साईडला हे शिववैभव आर्ट ज्वेलर्स हे शॉप आहे आणि तिथे तुम्हाला खूप सुंदर अशी इमिटेशन jewellery मिळते. आपण जाऊयात आतमध्ये आणि त्यांचं कलेक्शन बघूयात या. तर आता मी शिववैभव या शॉपमध्ये आलेली आहे आणि माझ्यासोबत ना भोसले काका आहेत आणि त्यांची मुलगी ऋतुजा आहे. खूप खूप स्वागत तुमचं दोघांचंही Lokmat Sakhiमध्ये.
thank you.
मराठमोळे असे वडील आणि लेक असं दोघं मिळून हे दुकान छान चालवतात आणि कीर्तिकर मार्केट सारख्या एवढ्या मोठ्या मार्केटमध्ये एक मराठमोळे काका आणि त्यांची मुलगी त्यांना सपोर्ट करायला असते नेहमी. सो खूप छान गोष्ट आहे ही. आणि मला खरं तर तुमच्याकडचं हे गोष्ट आवडले की सगळे जास्त करून तुमच्याकडे मराठमोळे दागिने खूप सुंदर आहेत. आणि मला असं कळालं की इमिटेशन तर मिळतेच तुमच्याकडे, चांदी पण मिळते, सोनं पण मिळते, म्हणजे सगळंच या दुकानात तुम्हाला मंडळी जसं बघायला तर मिळणार आहे.
येस.
सो आपण आता सुरुवात करूया. पण काकांकडे येते. काका, मला सांगा, तुम्ही एकमेव मराठमोळे इथे आहात आणि त्यात मी असं ऐकलं की हे दुकान 50 वर्ष पण जुनं आहे, पण त्यामागे पण काहीतरी स्टोरी आहे.
बरोबर. Yes sir. तर आम्ही 1976पर्यंत कांदे, बटाटे, गूळ विकत होतो आणि नंतर स्वामींच्या कृपेने आम्ही या बिझनेसमध्ये एंट्री केली आणि इथे मग आम्ही ते फर्निचर चेंज करून शिववैभव या नावाने दुकान चालू केलं आणि आपल्या आशीर्वादाने, स्वामींच्या कृपेने त्या याच्यावर आपण एक 4-5 दुकान आपण केली आणि आजगायत आता ही तिसरी जनरेशन आता आत्ता आलेली, ऋतुजा आले, अथर्व आले आणि अजून आम्ही 1 ग्रॅममध्ये, चांदीमध्ये आणि देवाच्या ताकमध्ये आम्ही आता उतरलेलो आहोत.
हा.
असा तुमचा भरभरून आम्हाला प्रतिसाद मिळो हेच आमची कृपा आहे.
अरे वा, Sure sure. So आता आपण ऋतुजाकडे येऊयात आणि ऋतुजा मला सांग, तुझ्याकडची स्पेशालिटी काय आहे?
स्पेशालिटी आमच्याकडे मोत्यांचे दागिने, जे आपले महाराष्ट्रीयन पारंपरिक दागिने आपण म्हणतो, जसं की आपले हे आले तन्मणी, वेगवेगळे प्रकार त्याचे, traditional पद्धती, मॉडर्न पद्धती, प्लस ही बदाम पेते.
बघा किती सुंदर आहे आणि प्राइस पण खूपच स्वस्त आहे ग तुझ्याकडे.
येस, ह्याचं कारण असं आहे की आपण स्वतः पण मॅन्युफॅक्चर करतो, ट्रेडिंग पण करतो, बनवतो सुद्धा, डिझाईन पण वेगवेगळ्या गोष्टी करून देतो.
म्हणजे
तसं आमचा हिट आता ब्रायडलसाठी प्रोडक्ट चाललाय हा जोंधळा मण्यांचे तोडे.
जोंधळ मनाचे तोडे
येस, जे आता ब्रायडलमध्ये खूप फेमस आहेत.
खूप सुंदर आहेत. आणि आपला मराठमोळा दागिनाच ना ग एवढा सुंदर आहे ना, त्याला कुठच्याच दागिन्याची सर नाहीये आणि तोडच नाहीये.
त्यात येस, एक्झॅक्टली, तोड नाही आहे. खरंय खरंय.
बघ आपण बघू शकतो हे पारंपरिक जोंधळमणी चे तोडे आहेत आणि एवढे सुंदर वाटतात.
येस,
याचबरोबर तुझ्याकडे शिंदेशाही तोडे सुद्धा आहेत असं मी ऐकलंय आणि ते सध्या
हो, आउट ऑफ स्टॉक झालेले आहेत.
आणि मुळात कीर्तिकर मार्केटमध्ये ना मी शिंदेशाही तोड्यांसाठी फिरले अगं, आणि ते फक्त मला तुझ्या इथे मिळाले.
येस
आणि मुळात एवढ्या स्वस्त प्राइसमध्ये जे तुम्ही बाहेर बघितलात ना तर शिंदेशाही तोडे तुम्हाला 30-30 हजारला मिळतात, पण इथे स्टार्टिंग प्राइस 6,000 वगैरे आहे.
येस, आणि ते जे आहेत 6,000चे, ते आपण कॉपरमध्ये पुरेपूर बनवून त्याच्यावरती ग्रॅम प्लेटिंग पाणी चढवतो.
हो, क्या बात आहे,
त्याचबरोबर तुम्हाला प्युअर चांदीचे, प्युअर सोन्याचे तेही बनवून आपण प्रोव्हाइड करू शकतो, जसं तुम्ही सांगाल तसं.
क्या बात आहे. आणि अतिशय मस्त मराठमोळी jewellery सुद्धा दिसते.
येस, हो.
सो आता मी जे काही कोल्हापुरी साज आहेत ना ते गोल्डन मध्ये बघितले, पण हा मोत्यामध्ये सुद्धा ह्यांच्याकडे अवेलेबल आहेत. हे बघा.
हे आपण का लॉन्च केलेले आहेत की काही ब्राईड्सला मोत्यांचा पूर्ण साज करायचा असतो स्टार्ट टू एंड, पण त्याच्यामध्ये कोल्हापुरी साज इन्क्लूड करता नाही आहेत because of the gold feature. So तेच इन्स्पिरेशन घेऊन आपण जरा मोत्यांमध्ये बनवलं आहे.
हे तुमचं आयडियाज असतात सगळ्या.
थोडेफार आपले थोडेफार क्युरेट केलेले आहेत.
वा, हे बघा, असं कोल्हापुरी सुंदर सुंदर साज इथे तुम्हाला बघायला मिळतात.
येस,
याचबरोबर ना हे पण खूप सुंदर आहे, मराठमोळा दागिना म्हणू आपण ह्यांना. आणि आपण बघू शकतो की हा किती सुंदर असा पीस आहे आणि राजमुद्रा असलेला हा चोकर आहे, लफा.
चोकर आहे किंवा लफ्फा म्हणतो आपण.
सो राजमुद्रा लफा जो आहे तो हा इथे आहे आणि आपण बघू शकतो की किती सुंदर वाटतोय. तुम्हाला नऊवारीवर खूप सुंदर वाटेल. याचबरोबर याचे कानातले सुद्धा देण्यात आले.
हो.
याची काय प्राइस आहे?
हा साधारण एक 1900च्या रेंजमध्ये बसतो.
Okay.
Again, this is in gram plating. Repolish करण्यासारखे आहेत, मेंटेन करायला सोपे आहेत. त्याचबरोबर आपली बेलपान टिक, वज्रटिक, ठुशीमणी.
ही वज्रटीक कितीला आहे?
वज्रटिक 1600 पासून चालू होते.
वाव, आणि किती सुंदर आहे.
येस, आणि वज्रटिकमध्ये हे प्रकार पण प्रत्येक दागिन्यांमध्ये असे प्रकार आहेत ना की आपण एक सोप्या भाषेत बोलू की पामतेल, डालडा आणि तूप तिन्ही लेवलमध्ये तुम्हाला भेटून जातं.
आणि वज्रटीक हे बघ,
जसं तुमचा बजेट असेल त्या हिशोबाने पॉलिश, मेटल वगैरे सगळं तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं.
क्या बात आहे. सो हे आपण बघितलं तर असं छान अशी वज्रटीक आहे आणि सुंदरच वाटतं. म्हणजे हो, सोन्याचा लुक दिलेला आहे.
प्युअर सोन्याचं लुक दिलेला आहे त्याला,
आणि हे जे आपले पारंपरिक दागिने आहेत ना, जे घातल्यावर ना एक वेगळाच आपण आपला येस.
फुलून दिसतो आपण वेगळेच.
सो आपण बघू शकतो किती सुंदर आहेत. याचबरोबर ना मला ह्या साईडला पण मी दाखवते प्रेक्षकांना की हे ना असे तुम्हाला 1 ग्रॅम मध्ये दागिने हवे असतील, अगदी सोन्यासारखे दिसणारे, सेम सोन्याचे हार असे वाटणारे जर तुम्हाला दागिने हवे असतील, वरती सुद्धा सेम आहे तसं, तर ते सुद्धा ना इथे आहेत आणि ते पण स्वस्त मस्त रेंजमध्ये मिळतात.
येस,
याशिवाय तुम्हाला छान असे नाजूक साजूक असे डायमंडचे असे छान असे नेकलेस हवे असतील ना तर ते सुद्धा खूप सुंदर प्रकारचे इथे मला पाहायला मिळतात.
डायमंडचे.
आणि तो चंद्रहार कितीला आहे?
चंद्रहार तो 900च्या रेंजमध्ये बसतो.
हा का 900च्या रेंजमध्ये चंद्रहार, आणि तो सध्या खूप ट्रेंडिंग आहे.
येस, ट्रेंडमध्ये आहे. त्याच्यामध्ये pink colour, red colour, green, पूर्ण गोल्डन असे व्हेरिएशन.
येस. आता आपण तन्मणीकडे जाऊयात आणि हा तन्मणी आहे ना सेकंड नंबरला जो वरती आहे तन्मणी गळ्या बरोबरचा, त्याची प्राइस काय आहे?
येस, त्या तन्मणीची प्राइस एक साधारण 3200च्या रेंजपासून चालू होतात. त्याचं वैशिष्ट्य असं आहे की राजस्थानी दागिन्यांमध्ये आपण जे किडिया मोती किंवा बारीक मोती वापरतो त्याचंच कॉम्बिनेशन विथ महाराष्ट्रीयन दागिन्यांचं करून एक इन्फ्युज्ड लुक बनवला आहे.
वाव. अच्छा, म्हणजे दोन्ही कॉम्बिनेशन एकत्र आणून
एक्झॅक्टली. मग तुम्ही पटोला साडीवरती घाला किंवा पैठणीवर घाला, it looks good on everything.
दोघांवरही सुंदर. Yes.
As well as कांजीवरमवरती पण घालायला आपण ह्या प्रकारचे दागिने पण काही लॉन्च केलेले आहेत, ज्याला पलाखा jewellery किंवा पालक्के म्हणतात.
नाईस.
या टाईपमध्ये व्हेरिएशन्स आहेत किंवा मॅट फिनिशमध्ये आले.
वाव, हे कितीला आहे?
हा पण एक साधारण आपल्याला 1250च्या रेंजमध्ये बसतो.
आणि ही खूप सुंदर माळ आहे.
ही प्युअर चांदीची माळ आहे, 9 to 5 silver आपण जे म्हणतो, मोहन माळ म्हणतो ह्याला.
कितीला आहे ही?
साधारण ही एक 15,000 ते 16,000च्या रेंजमध्ये बसते.
ही 15,000 ते 16,000.
येस, पूर्ण प्युअर चांदी.
पूर्ण चांदी आहे आणि चांदी खूप महाग आहे ना. काय?
आता चांदी लाख रुपये पोचलेली आहे, फ्लक्च्युएट होत आहेत rate, but still it's a good thing.
Okay. आणि आपण हे पण दागिने बघूयात.
Yes, so इथे तुम्ही बघू शकता, हे डायरेक्ट आमच्या जोधपूर मॅन्युफॅक्चरकडून आम्ही बनवून घेतलेले कुंदनचे आहेत.
so खूप सुंदर. हे हा कितीला आहे कुंदनचा सेकंड नंबरचा?
हा वाला, हा एक 6,000च्या रेंजमध्ये बसतो.
हो. ओके.
ठीक आहे. प्लस इथे आपलं वैशिष्ट्य असं आहे की काही दागिने ज्यांचे 12-15 हजार बिल होतात आणि काही NRI mostly customers असतात किंवा जे वापरणारच नसतात, त्यांना आम्ही 48 आवर्सच्या हिशोबाने रेंटल पण प्रोव्हाइड करतो jewellery फॉर 48 आवर्सच्या हिशोबाने.
रेंट पण रेंट.
रेंटवर पण देतो. 2500 रुपये फॉर 3 आयटम्स असा रेंट असतो, डिपेंड्स ऑन what वस्तू your taking, अशा हिशोबाने
ओके, सो वाव, म्हणजे 2500 रुपयात तुम्ही रेंटल करू शकतात.
रेंटल पण चालू करू शकतो.
येस
आणि फ्रेश पीस असतात, काही असतील जर रेंटलचे जे आम्ही सेपरेट ठेवले तेही ऑप्शन दाखवू शकतो. अशा वेगवेगळ्या प्रकारमध्ये तुमचं पूर्ण पार पडतं.
येस, आता आपण ह्या साईडला जाऊया आणि ह्या साईडला आपण बघू शकतो की किती सुंदर असे मोत्याचं कॉम्बिनेशन. हा एक सेट काढते बाहेर.
येस
सो आपण हा एक सेट बघूया किती सुंदर आहे आणि मला खूप आवडला हा सेट.
येस, हा बनारसी, येस, बनारसी सिल्कवरती वगैरे पण हे रिच लुक खूप छान देतात किंवा कांजीवरम साडीवरती पण उठून दिसतात.
जेवढा रिच लुक खूप छान देईल. हो, काय प्राइस असेल ह्याची?
हा एक 7000च्या रेंजमध्ये बसतो.
आणि हा?
1400, 1500, 2100, depends on what you take.
okay, wow. So खूप हा एक रेड कलर पण बघूयात आपण. येस, सो आपण बघू शकतो की किती सुंदर सुंदर असे त्यांच्याकडे दागिने आहेत. आणि याचबरोबर ना आता आपण थोडंसं मूर्त्यांकडे वळूयात. सो तुझ्याकडे खूप सुंदर मूर्ती सुद्धा आहेत किंवा तुम्हाला जर हवं असेल तर मुखवटे सुद्धा आहेत.
नक्की. येस,
सो मार्गशीर्ष महिन्यात किंवा लक्ष्मी पूजनला हे सगळे मुखवटे तुम्ही देवीचे वापरू शकतात.
मार्गशीर्ष, एक्झॅक्टली.
आणि ह्याचा काय प्राइस रेंज आहे तुझ्याकडे?
हे 4000च्या रेंजमध्ये बसतात.
पूर्ण स्टोन वर्क असल्यामुळे.
पूर्ण स्टोन वर्क. स्टोन वर्क जो आहे ना हा चिटकवलेला नसून सोल्डर केलेला आहे, जेणेकरून ह्याला 3-4 वर्षांनी वाटलं तर पॉलिश सुद्धा करू शकतो.
आणि जड आहे, मजबूत आहे एकदम.
मजबूत आहे.
आणि हा कितीला आहे छोटा?
हा 875च्या रेंजपासून चालू होतो, पण ह्याच्यामध्ये पण आपण कमी पॉलिशवाले वापरले तर 300-400 रुपयापासून पण चालू होतात.
वा. पण हो का?
हो, हे देवाचे ताक आहेत.
आणि हे काय आहे?
हे पूर्ण कीर्तिकर मार्केटमध्ये आता आपणच बनवून देत आहोत.
हम्म
बेसिकली ह्याच्यामध्ये शुद्ध चांदी, मागे शुद्ध तांबा असं वापरलं जातं.
हम्म हम्म हम्म
लग्नात किंवा आपल्या नवीन घरात समारंभात हे जेव्हा लागतात, लोक 3, 5, 7 अशा प्रकारचे वेगवेगळे देव आपले घेतात.
लक्ष्मी गणपती, क्या बात आहे.
सर्वात जास्त चालणारे खंडोबा, भैरी भवानी, यल्लम्मा असे सगळे देव आहेत.
ओके. ओके, सो असं तुम्हाला कोणत्याही देवाचे जर बनवून ताक बनवून हवे असेल तर ते त्यांच्याकडे सुद्धा मिळतात.
येस,
सो ही गोष्ट तुम्ही मिस करत असाल, शोधत असाल कुठे मिळतं, तर हे दुकान सुद्धा परफेक्ट आहे. वाव, किती सुंदर आहे हा मुखवटा.
ही आपली सर्वात कॉमन चालणारी साईज आहे, which is almost एक 7 इंचपर्यंत आपण जी म्हणतो.
वाव. कितीला आहे हा?
ही 1700, 1600, 1500 अशा रेंजमध्ये बसते. येस,
एवढी मोठी आणि एवढं छान स्वस्त मस्त रेंजमध्ये किती सुंदर अशी मूर्ती आहे आणि मला ही खूप आवडलेलं आहे.
हो,
आपण मागे पण बघू शकतो की किती छान आहे. यासोबतच तुम्ही किती वर्ष टिकतं म्हणजे ह्याचं काही
3 ते 4 वर्ष काय प्रॉब्लेम येत नाही. वापरण्यात नसेल तर प्लास्टिक बॅगेत ठेवणे, इथे केमिकल फ्री कुंकू लावणे, किंवा मी पर्सनल ॲडवाईस देते क्लायंट्सला की इथे टिकली लावा आणि त्याच्यावरती हळदी कुंकू वाहा, की ते व्यवस्थित पॅच तो राहतो.
ओ नाईस.
हो,
तर याचबरोबर हे तुम्हाला छान असे मुखवटे 1500 ते 1500च्या 1600च्या रेंजमध्ये मिळणार आहे.
ही साईज.
ही साईज. येस,
बाकी 400-800 पासून ह्या चालू होतात.
हे बघा.
आता ही महादेवाची आहे आपली.
मिशी सकट, विदाऊट मिशी, हे प्युअर चांदीमध्ये आहेत. साधारण हे 10-15 हजारपासून चालू होतात, वजनावरती आहे कम्प्लिटली.
क्या बात आहे. आणि हे असे तुम्हाला जर मुकुट हवे असतील ना तर ते सुद्धा मिळणार आहेत.
येस, हे पण छोट्यात छोटी साईज 300 रुपयापासून, ही 1600चा बसते.
सो ही कितीला आहे? 1600चं.
हो,
आपण एक दाखवते मी ते स्वामींची खूप
येस, आमच्या स्वामींच्या मूर्तीवरती तुम्ही बघू शकता.
सुंदर मूर्ती आणि त्या मूर्तीवर तुम्ही असं तुम्हाला तुमच्या घरात मूर्तीवर असं जर काही मुकुट हवं असेल किंवा असे छान तर असं तुम्हाला मिळतात. सो बेसिकली इथे तुम्हाला जे काही पूजेचं साहित्य पण लागतं ना ते सुद्धा चांदीमध्ये मिळतं.
येस, हे सुद्धा प्युअर चांदीमध्ये आपण अवेलेबल करून देऊ.
हे बघा, जसं की हळद कुंकवाचं भांड झालं, निरांजन झालं, अगरबत्तीचा स्टँड झाला.
आता लग्न सीझन असल्यामुळे कन्यादानाची 5 भांडी चांदीत जे लागतात ते सुद्धा आपल्याकडे आहेत. साधारण 30 ते 40 हजारपासून सुरुवात होतात.
सो हे सगळं कलेक्शन ह्यांच्याकडे तर खूप सुंदर प्रकारे मिळतं. चांदीच्या मूर्त्या सुद्धा जरी तुम्हाला हव्या असेल ना.
भरीव पोकळ दोन्ही सुद्धा अवेलेबल आहेत.
ओके.
प्लस आपल्याकडे अजून एक प्रकार आहे जो आपण लॉन्च केला आहे. चांदी जशी तुम्हाला माहिती आहे आता महाग झाली आहे, सगळ्यांनाच नाही परवडत. सो what we do, पंचधातू मूर्तींना आपण डबल सिल्वर कोट करतो, जेणेकरून रोज अंघोळ घातल्याने किंवा वापरल्याने काही त्रास होत नाही त्या मूर्त्यांना, तशाच राहतात.
होत नाही, तशाच्या तसे राहत. ओके, वर्षानुवर्ष ना.
येस, किंवा ह्यांना आपण परत गोल्ड पॉलिश, सिल्वर पॉलिश सगळं करून देऊ शकतो.
अच्छा, ओके. सो हे सगळं कलेक्शन तुम्हाला इथे मिळणार आहे बघायला. आणि याचबरोबर तुमचे जर मण्यांचे दागिने असतात, जसं की जर तुमच्याकडे असं तन्मणी वगैरे असेल आणि ते काळे पडतात लगेच, सो त्याची पॉलिशिंग जर तुम्हाला करून हवे असेल ना तर 75 रुपया स्टार्टिंग प्राइस पासून तुम्हाला इथे.
स्टार्टिंग चेन वगैरे असेल तर 75 रुपये, मोत्यांचे दागिने असतील तर साधारण 300-350 पासून चालू होतं पॉलिश करून बांधणं.
हो. सो हे तुम्हाला सगळं जर हवं असेल तर तुम्हाला या शॉपला यायचंय, शिववैभव शॉप जे आहे कीर्तिकर मार्केटमध्ये, शॉप नंबर 81. नक्की इथे व्हिजिट करा आणि इकडनं खरेदी नक्की करा. आपल्या मराठमोळ्या काकांकडनं खरेदी तुम्ही नक्कीच केली पाहिजे, कारण यांच्याकडचे मराठमोळे पारंपरिक दागिने एवढे सुंदर आहेत की तुम्हाला सुद्धा नक्की भुरळ घालतील आणि स्वस्त मस्त रेंजमध्ये. तर तुम्ही ऑनलाईन बघाल तर तुम्हाला 30-40 हजारला दिसतात, पण इथे तुम्हाला अगदी 4-5 हजार 6 हजारच्या घरात हे सगळे दागिने बघायला मिळतात. सो आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.